शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अगदी विधानसभेच्या निवडणुकीला काही महिने शिल्लक असताना विधानसभेच्या अगदी तोंडावर दर्यापूर येथील शिवसैनिक गजू वाकोडे यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश करण्यात आला आहे. माजी आमदार असलेले कॅप्टन अभिजितजी अडसूळ यांच्या संपर्काने निवडणुकीच्या अगोदरच दर्यापुरातील शिवसेनाला हा मोठा धक्का बसला आहे. आगामी निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यात शिंदे गटाची शिवसेनाची ताकद कमकुवत होती, मात्र आता ते वाढवण्याचं काम कुठंतरी सुरू आहे. शिंदे गटाकडून माजी आमदार कॅप्टन अभिजितजी अडसूळ हे सुद्धा दर्यापूर मतदारसंघातून महायुतीतून लढणार का, असे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. निवडणुकीच्या तोंडावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला दर्यापुरात सुरुंग लावण्याचे काम या ठिकाणी सुरू असल्याचे दिसून येते. यावेळी दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला गटाला सुटतो की शिवसेना शिंदे गटाला, की त्या ठिकाणी भाजप दावा करतो की राष्ट्रवादी काँग्रेस की काँग्रेस, हे मात्र अजून पाहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.